नमस्कार, Vrushalis cooking and simple लाईफस्टाईलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पोह्यांचा वेगळा असा एक प्रकार, ते म्हणजे लसूण पोहे. यासाठी आपल्याला कांदा अजिबात लागणार नाहीये, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तर चला बघूयात लसूण पोहे कसे करायचे ते, त्यासाठी लागणारं साहित्य काय काय तेही आपण बघूयात.
लसूण पोहे करण्यासाठी मी इथे 3 वाटी पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत अशा प्रकारे. त्यानंतर इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत. 13-14 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत लसूण. नंतर थोडंसं गाजर घेतलेलं आहे, तेही बारीक कट केले. कढीपत्ता, अर्धा टोमॅटो कट केलेला, कोथिंबीर आणि इथे मी भाजके शेंगदाणे, नंतर 2-3 चमचे होतील असे फुटाण्याची डाळ, अर्धी वाटी मटार घेतलेत ओले मटार, 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या आणि हे वरून घालण्यासाठी शेव घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे एका कढईत 4-5 चमचे होईल असं तेल गरम करत ठेवले. हे गरम झालं की आपल्याला यामध्ये शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर फुटाण्याची डाळ, हे दोन्ही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा क्रंच आहे असा राहील. त्यानंतर मी इथे अंदाजाने अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, 1 चमचा जिरे. हे व्यवस्थित भाजलं की यामध्ये हिरवी मिरची घालायची आपल्याला. त्यानंतर लसूण घालून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून लसूणचा पूर्ण फ्लेवर तेलामध्ये उतरेल. हे व्यवस्थित भाजलं की त्यामध्ये आपल्याला मटार घालायचेत, तेही व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यानंतर कढीपत्ता, टोमॅटो, गाजर, हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे छान. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद घालते तेलात. नंतर भाज्यांपुरतं मीठ घातलेलं आहे मी चवीपुरतं. हे आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर. आता आपल्याला यामध्ये भिजवलेले पोहे घालून घ्यायचे आहेत आणि हे आता आपल्याला मिक्स करायचं आहे. आपण पहिल्यांदाही थोडंसं घातलेलं होतं भाज्यांपुरतं. नंतर थोडीशी कोथिंबीर मिक्स करून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर झाकण ठेवून आपण याला 5 मिनटं वाफवून घेऊया. हे वाफवून घेतलेलं आहे मी इथं. अशा प्रकारे छान असे मोकळे सुटसुटीत असे आपले पोहे तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. वरून कोथिंबीर, थोडासा पातीचा कांदा मी लास्टला घालते सजवण्यासाठी आणि थोडासा लिंबू पिळलेला आहे. आणि वरून थोडीशी शेव. तयार आहेत आपले लसूण पोहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.